नमस्कार, Suraj स्टार न्यूज नेटवर्क मध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहे. पाहत रहा, ऐकत राहा लाईव्ह. आपण या ठिकाणी थेट आम्ही पोहोचलेलो आहोत सावली क्रिएशनच्या हेड ऑफिसमध्ये, वाडा श्रीस फाटा या नाक्यावर. आमच्या समेत या ठिकाणी सावली क्रिएशनच्या हेड ऑफिसमध्ये या ठिकाणी आहेत, आमचे जोडलेले आहेत या ठिकाणी वलटे सर. नमस्कार वलटे सर, आपलं नाव सांगा.
मनोज वलटे.
मनोजी वलटे आमच्या समेत जोडलेले आहेत. मागच्या 25-30 वर्षापासून ते क्रिकेट खेळत आहेत. आजही ते 40+ मध्ये खेळताना बघायला मिळत आहेत. मॉर्निंग क्रिकेट क्लबचं एक चांगल्या पद्धतीचं क्लब आहे, खूप चांगल्या चांगल्या स्पर्धा ते ठेवतायत. वाडा टेनिस म्हटल्यानंतर क्रिकेट एक मागच्या अगदी 2014 पासून खूप वर आलं. Bhiwandi tennis, Raigad tennis, Pune tennis, नंतर चॅम्पियन ट्रॉफी, रत्नागिरी अशी चर्चा होते. पण चॅम्पियन ट्रॉफी आल्यानंतर वाड्याचं नाव येतं. चॅम्पियन ट्रॉफी बद्दल तुमचं मत काय? चॅम्पियन ट्रॉफीचे आयोजकांबद्दल तुमचं मत काय, काय म्हणाल?
गांधरेकरांचं एक स्वप्न होतं आणि ते त्यांनी मागच्या 2 सीझनला सत्यात उतरवलेलं आहे आणि हे सीझन सुद्धा ह्या वर्षीचा त्यांचा हा तिसरा सीझन आहे. खूप सुंदर आयोजन, खूप सुंदर नियोजन असतं त्यांचं.
निश्चित. सीझन 1 बद्दल काय म्हणाल? मोठं आकर्षण होतं. सीझन 1च्या काय आठवणी आहेत?
सीझन 1 मध्ये खूप चांगल्या प्रकारे खेळ झाला. सर्व ग्रामीण वाडा तालुक्यातील जवळजवळ 30 ते 40 संघांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. सगळ्यांना चॅम्पियन ट्रॉफीने एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म मिळाला. खूप सुंदर खेळ झाला.
नक्की चॅम्पियन ट्रॉफीचं आकर्षण खास करून असतं म्हणजेच 2 लाखाचं पारितोषिक, 2 लाख प्राइज, नंतर second prize 1 lakh, third prize 50,000 rupees, नंतर 25 25 25. 6 days, 6 day night स्पर्धा असते. सीझन 2 आणि सीझन 1 मालिकावीर त्या स्पर्धेचं खास आकर्षण राहिलं. वंडर बॉय म्हणून ओळख त्या खेळाडूची, काय म्हणाल?
खूप खूप सुंदर खेळ असतो त्याचा. विशाल वलटे.
विशाल वलटे, येस.
सलग 2 चॅम्पियन ट्रॉफीच्या सिरीज त्यांनी घेतलेल्या आहेत.
प्रेक्षक हो, चॅम्पियन्स ट्रॉफी नवचैतन्य स्पोर्ट गांधेकरांची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये season 1 champions trophy, season 2 champions trophy, man of the series wonder boy of Wada tennis Vishal वलटेनं या दोन्ही बाईक पटकवलेले आहेत. तो हॅट्रिक करेल की नाही माहित नाही, परंतु सीझन 3 गाजेल. कोण नवीन चेहरा, कारण वाडा टेनिसमध्ये बाईक घेणारे अनेक खेळाडू आहेत आणि या स्पर्धेत रायगड टेनिसचे खेळाडू येत आहेत, पुणे टेनिसचे खेळाडू येत आहेत, देशातील खेळाडू, गुजरात मधील खेळाडू. तो हॅट्रिक करेल की नाही माहित नाही, परंतु सीझन 3 गाजेल. कोण नवीन चेहरा, कारण वाडा टेनिसमध्ये बाईक घेणारे अनेक खेळाडू आहेत आणि या स्पर्धेत रायगड टेनिसचे खेळाडू येत आहेत, पुणे टेनिसचे खेळाडू येत आहेत, देशातील खेळाडू, गुजरात मधील खेळाडू, देशातील खेळाडू येत आहेत. या स्पर्धेला एक काय नजर तुम्ही पाहताय?
बरं, कसं आहे, चॅम्पियन ट्रॉफी बोलली म्हणजे एक काळ होता जो रत्नागिरीची चॅम्पियन ट्रॉफी म्हणून प्रसिद्ध होती, परंतु आता वाडा तालुक्यात गांधरेकरांनी जी मागचे 2 सीझन आणि आताचे जे सीझन आहे ती चॅम्पियन ट्रॉफी नाव खूप झालेलं आहे. म्हणजे आता एक चॅम्पियन ट्रॉफी जे लोक रत्नागिरीला व्हायची ते लोकांना असं वाटायचं की फक्त ही तिकडेच होते, परंतु तसं नाही. आपल्या वाड्यात सुद्धा खूप सुंदर 2 लाखाची चॅम्पियन ट्रॉफी बक्षीस ठेवून चॅम्पियन ट्रॉफी आयोजन केलंय गांधरेकरांनी. मागचे 2 सीझन त्यांनी केले, आता तिसरा सीझन आहे. खूप चांगल्या प्रकारे आयोजन नियोजन चॅम्पियन ट्रॉफीचं असते.
एक वाडा टेनिस वाडा तालुक्याचा अभिमान आहे.
100%.
ही स्पर्धा गांध्रे गावाची जरी असली तरी सुद्धा ही स्पर्धा वाडा तालुक्याचा अभिमान बनते. या ठिकाणी आमच्यासोबत मनोजी वलटे यांनी मात्र एक अभिमाना सांगतात, मनातील वाक्य ही मनातून निघतात. मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा Suraj स्टार न्यूज नेटवर्कवर नवचैतन्य स्पोर्ट गांधेकरांची 1 एप्रिल ते 6 एप्रिल टेनिस क्रिकेटचा 2 लाखाची स्पर्धा, टू व्हीलर बाईक धमाका डे.